अपुरा पाणी पुरवठा, फेरीवाल्यांचं अतिक्रमण, पार्किंगचा प्रश्न, वडाप वाहनांचे अडथळे, रिक्षा थांबे, स्वच्छतागृहांची वानवा, भाजी मंडईतील असुविधा, कचरा उठाव अशा विविध समस्या अनेक प्रभागात अजूनही सुटलेल्या नाहीत. अरुंद आणि खराब रस्ते आणि दाटीवाटीची वसाहत असलेल्या जुन्या कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये कचरा उठावाची समस्या काही अंशी सुटली आहे, पण पाण्याचा प्रश्न गंभीर असून रस्ते, ड्रेनेज, गटर्स, उद्यानं, भाजी मंडई आणि तालमींचा विकास होणं गरजेचं आहे. महापालिकेच्या निवडणुकीत पुन्हा प्रत्येक उमेदवार विकास शब्दाचा गजर करेल, पण खरोखर प्रामाणिकपणानं तसं काम होईल का याबाबत मतदारांच्या मनात शंका आहे. पाहूया जुन्या कोल्हापुरातील नव्यानं तयार झालेल्या प्रभाग क्रमांक सातचा हा पंचनामा.
अत्यंत दाटीवाटीची लोकवस्ती, अनेक जुन्या इमारती आणि घरं, काहीसा ग्रामीण बाज टिकवलेला असा हा सात क्रमांकाचा प्रभाग. या प्रभागात पंचवीस हजार आठशे एकसष्ट इतकी लोकसंख्या आहे. सोन्यामारुती चौकापासून C P R चौक, महापालिकेची मुख्य इमारत, Bhausinghji road, Jotiba road, Mahadwar road, Binkhambi Ganesh Mandir चौक, निवृत्ती चौक, उभा मारुती चौक, Sakoli corner, Rankalvesh stand, Dhotri गल्ली, के एम सी कॉलेज, गंगावेश, ऋणमुक्तेश्वर तालीम, बुरुड गल्ली अशी या प्रभागाची व्याप्ती आहे. याच प्रभागातील कपिल तीर्थ, ऋणमुक्तेश्वर आणि पाडळकर मार्केट या तीनही भाजी मंडईत नागरिकांची नेहमी मोठी वर्दळ असते. पण प्रत्येक भाजी मंडईचे काही प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहेत. कपिल तीर्थ मार्केटची तर पूर्णपणे नव्यानं उभारणी करणं गरजेचं आहे. प्रशस्त आणि मध्यवर्ती अशा कपिल तीर्थ मार्केटमध्ये पार्किंगसह आधुनिक पद्धतीची मंडई उभारता येऊ शकते. पाडळकर मार्केटचीही आता नव्यानं बांधणी करणं गरजेचं आहे, कारण या मार्केटची प्रचंड दुरावस्था झाली आहे. पण दुर्दैवानं या शहरातील लोकप्रतिनिधींना त्याची जाणीव नाहीये. तर नागरिक आणि भाजी विक्रेते सुद्धा बेशिस्तपणे वागतात. अनेक विक्रेते आपला उरलेला भाजीपाला मंडईतच टाकून निघून जातात. त्यामुळे अस्वच्छता आणि घाणीचं साम्राज्य निर्माण होते.
सरस्वती आणि लक्ष्मी चित्रपटगृह परिसरात महापालिकेनं नव्यानं उभारलेलं बहुमजली पार्किंग सेंटर आहे. पण तिथंही काही मूलभूत समस्या आहेतच. अस्वच्छता, गाड्या वळवण्यासाठी पुरेशी जागा नसणं ही बहुमजली पार्किंगची व्यथा आहे. तर ताराबाई रोड, jotiba रोड आणि महाद्वार रोड या प्रमुख रस्त्यांवर असलेलं फेरीवाल्यांचं अतिक्रमण, रस्त्याची अरुंदता, दर्जाहीन काम केल्यामुळं रस्त्यांवर पडणारे खड्डे या न सुटणाऱ्या समस्या आहेत. जुन्या कोल्हापुरातील जुनी बाजारपेठ असलेल्या या तीनही रस्त्यांवर पार्किंगची सर्वात मोठी समस्या आहे. त्यामुळे इथले व्यापारी आणि रहिवासी हे दोन्ही घटक वैतागले आहेत. एकीकडं अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा राबवला जाणार आणि त्यातून आपण बाधित होणार याची भीती अनेक व्यापारी आणि रहिवाशांना आहे. तर दुसरीकडं हा आराखडा राबवल्याशिवाय अंबाबाई मंदिर परिसरातील रस्ते मोकळा श्वास घेऊ शकणार नाहीत हे वास्तव आहे. याच प्रभागात अनेक तालीम संस्था असून त्यांचे स्वतःचे असे काही प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहेत. निवृत्ती चौकाजवळ ब्रह्मेश्वर मंदिर, बाबूजमाल दर्गा, जैन श्वेतांबर मारवाडी समाजाचं मंदिर या ठिकाणी नेहमीच भाविकांची वर्दळ असते. पण योग्य पार्किंग, सार्वजनिक स्वच्छता यांचे प्रश्न तिथंही कायम दिसतात. सोन्या चांदीची प्रचंड उलाढाल असलेली गुजरी व्यापारपेठ, पान लाईन, कुंभार गल्ली, गंगावेश तालीम, बजाप माजगावकर तालीम, काळा इमाम तालीम, निरंजन मठ तालीम यांचा याच प्रभागात समावेश आहे. प्रत्येक ठिकाणी कमी अधिक प्रमाणात काही ना काही समस्या आहेतच. तर गंगावेश, पापाची तिकटी आणि महापालिका कॉर्नरला असलेला दूधकट्टा याच प्रभागात येतो. बाराही महिने या रस्त्यावर पडलेलं शेण आणि मलमूत्र पाहिल्यानंतर इथल्या म्हैसधारकांना शिस्त लावणं गरजेचं आहे हे स्पष्ट दिसून येतं. पण त्यांना सांगणार कोण? गंगावेश चौकात अघोषित रिक्षा थांबे झालेत. वडापची वाहनं आणि फेरीवाल्यांचं अतिक्रमण यामुळं रस्त्यावरून चालताही येत नाही. तर शनिवार post, city survey office, anti corruption आणि सी I D office या परिसरातही नेहमीच वाहतुकीची कोंडी असते. रंकाळवेश एस टी स्टँड आणि गंगावेश परिसरात तर महानगरपालिकेचा नगररचना विभाग झोपलाय याचं प्रत्यंतर येतं. प्रचंड वर्दळ असलेल्या या परिसरात सार्वजनिक स्वच्छतागृहांची वानवा आहे. अर्थात काही अर्थपूर्ण घडामोडीतून यापूर्वी कसबा गेट पुष्कराज तरुण मंडळ इथं असलेली स्वच्छतागृह पाडली हे सुद्धा वास्तव नाकारता येणार नाही.
सात क्रमांकाच्या या नव्या प्रभागात अत्यंत दाटीवाटीची लोकवस्ती आहे. त्यामुळं रस्त्यांचं रुंदीकरण, सार्वजनिक अस्वच्छता, चौकांचं सुशोभीकरण अशा प्रश्नांना कोण आणि कशी उत्तरं देणार हेच समजत नाही. कारण सर्वच राजकीय नेत्यांना, उमेदवारांना आपल्या मतदारांना खुश ठेवायचं असतं. त्यामुळं अतिक्रमण झालं तर होऊ दे, पाणी बिल तटलं तर राहू दे, अशी नेत्यांची मानसिकता वाढीस लागली आहे. त्यातून आपण महापालिकेचं आणि पर्यायानं या शहराचं नुकसान करतोय हेच लक्षात येत नाही. या प्रभागातून यापूर्वी रा ल जोशी, शिरीष कण्हेरकर, नंदकुमार वळंजू, मारुतराव कातवरे, ईश्वर परमार, रणजित परमार, नयना परमार, निशिकांत मेथे, संभाजी बसुगडे, नंदकुमार गजगेश्वर, वनिता माने, नंदकुमार मोरे, सरिता मोरे, उदय पोवार यासारख्या दिग्गजांनी नेतृत्व केलंय. त्यांनी आपापल्या परीनं त्यावेळच्या समस्या आणि प्रश्नांना उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. पण वाढती लोकसंख्या, महापालिकेचं अपुरं उत्पन्न, नागरिकांच्या वाढत्या अपेक्षा आणि काही बेशिस्त नागरिकांची बेफिकिरी यामुळं अनेक समस्या कायम आहेत. तर अनेक समस्या नव्यानं समोर येऊ लागल्यात. येत्या महापालिका निवडणुकीत एका प्रभागातून चार उमेदवारांना निवडून द्यायचंय. त्यामुळं महापालिकेत आता राजकीय पक्षांची खरी ताकद दिसून येईल. पण त्याचा उपयोग शहराच्या विकासासाठी व्हावा इतकीच अपेक्षा आहे. दुसरीकडं विकासाची दृष्टी असणाऱ्या लोकप्रतिनिधींना सभागृहात पाठवण्यासाठी मतदारांनी सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवावी, पाकिट संस्कृतीला बळी पडू नये ही सुद्धा माफक अपेक्षा आहे. सध्या सात क्रमांकाच्या या प्रभागात दोन जागा सर्वसाधारण महिलांसाठी, एक जागा इतर मागास पुरुष आणि एक जागा सर्वसाधारण पुरुष यांच्यासाठी आरक्षित आहे. सर्वच इच्छुकांनी पक्षीय पातळीवर तिकीट मिळवण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. त्यामध्ये ऋतुराज क्षीरसागर, अजित ठाणेकर, विजय सरदार, नंदकुमार वळंजू, किरण शिराळे, वनिता माने, राजू जाधव, निशिकांत मेथे, शिवानंद बनछोडे, प्रतापसिंह जाधव, करण शिंदे, अनिल पाटील अशा इच्छुकांचा समावेश आहे. पण केवळ भावनेच्या भरात मतदान न करता उमेदवाराची क्षमता, त्याचं व्हिजन आणि अभ्यास लक्षात घेऊनच मतदान करणं गरजेचं आहे. तरच पुढील महापालिका निवडणुकीवेळी पंचनामा करताना काही प्रश्न सुटलेले पाहायला मिळतील.